नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. बघूया किती महत्त्वाचे प्रश्न आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला, पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, ओपन ए आयने विकसित केलेले सर्वात लोकप्रिय संवादी ए I model कोणते आहे? मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, ए आय म्हणजे काय मित्रांनो, तर artificial artificial intelligence. Okay, artificial intelligence हे याचा फुल फॉर्म आहे, लक्षात ठेवायचं आहे. तर आपल्याला प्रश्न केलेला आहे की ओपन ए आयने विकसित केलेले सर्वात लोकप्रिय संवादी ए I model कोणते आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, चॅट जी पी टी. तुम्ही बघत असाल चॅट जी पी टीवरील माहिती आपण मिळवू शकतो मित्रांनो. स्पष्टीकरणामध्ये बघा, तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जाईल. बघा, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये बघा चॅट जी पी टी हे ओपन ए आयद्वारे तयार केलेले एक मोठे भाषा मॉडेल आहे. बघा, एक सर्वात मोठे आपण म्हणू शकतो हे एक भाषा मॉडेल आहे जे मानवी संवादाची नक्कल करते. मानवी संवादाची नकल करते म्हणजे काय, आपण चॅट जी पी टीवरती डायरेक्ट कम्युनिकेशन करू शकतो. ओके, मानवी संवादासारखीच आपण त्या ठिकाणी कम्युनिकेट करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, कशावरती तर चॅट जी पी टीवरती, लक्षात ठेवायचं आहे. आणि विविध प्रकारच्या मजकूर आधारित प्रश्नांची उत्तरे देऊ शकतो. बघा, तुम्ही एखादा मजकूर देऊ शकता, त्याच्यावर आधारित तुम्ही उत्तरे त्या ठिकाणी शोधू शकता चॅट जी पी टीवरून. ओके, लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, एक बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न, गुगलद्वारे विकसित करण्यात आलेले संवादी ए आय मॉडेलचे नाव काय आहे? बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, बार्ड. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, आता बार्ड हे जे आहे मित्रांनो, गुगल ए आयद्वारे विकसित केले एक प्रायोगिक संवादी ए आय सेवा आहे जे माहिती आणि सर्जनशील सामग्री तयार करण्यासाठी वापरले जाते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बार्ड म्हणजे काय आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, महत्त्वाचे प्रश्न आहे. दहाच मिनिटामध्ये आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, फक्त दहा मिनिटं द्यायचं आहे. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाला आपल्याला या ठिकाणी व्हिडिओज पाहायला मिळते आपल्या चॅनलवरती. ओके, सहा वाजून पंधरा मिनिटांनी व्हिडिओ अपलोड होते आणि सहा वाजून तीस मिनिटापर्यंत तुम्ही पूर्ण क्वेश्चन्स डेली करंट अफेअरवरचे काय करू शकता मित्रांनो, त्याच्यावरती अभ्यास करू शकता. ओके, त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न बघा, ग्रामीण भागासाठी माहितीचा सहज प्रवेश सुनिश्चित करण्यासाठी मायक्रोसॉफ्टने कोणता ए आय आधारित चॅटबॉट सुरू केला आहे? प्रश्न नीट वाचायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. तर ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी, जुगलबंदी. ओके, बघूया यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण काय आहे तर बघा, जुगलबंदी हा एक मायक्रोसॉफ्टद्वारे ग्रामीण भागासाठी विकसित केलेला एक ए I chatbot आहे मित्रांनो. ठीक आहे, जो स्थानिक भाषांमध्ये सरकारी योजना आणि माहिती उपलब्ध करून देतो. बघा, स्थानिक भाषामध्ये भाषामध्ये म्हणजे काय, तर बघा आपल्या भारतामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. ओके, मग जे स्थानिक भाषा आहे, जसं की आता समजा एखाद्या खेडेगावात वेगळी भाषा मराठी बोलत असेल, कोण दुसऱ्या स्थानिक भाषेमध्ये हिंदी बोलत असेल, तर बघा तर स्थानिक भाषामध्ये आपल्याला जी काही सरकारी योजना आहे आणि सोबत माहिती हे काय करते मित्रांनो, आपल्याला उपलब्ध करून देते. कोण? तर जुगलबंदी हा जो मायक्रोसॉफ्टद्वारे ग्रामीण भागासाठी विकसित केलेला एक ए I chatbot आहे ते. ओके, यालाच आपण काय म्हणणार, I M P L A I हे मायक्रोसॉफ्टचे एक व्यावसायिक ए आय उपक्रम आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न बघा, हा ॲमेझॉनने ग्राहकांसाठी खरेदीचा अनुभव सुधारण्यासाठी कोणता ए आय आधारित शॉपिंग सल्लागार सादर केला आहे? ओके मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? तर पर्याय C, refuse A I. Okay, काय आहे? रिफ्यूज ए आय हे आहे मित्रांनो. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, रिफ्यूज ए आय हा ॲमेझॉनद्वारे ला लॉन्च केलेला एक ए I shopping assistant आहे जो ग्राहकांना उत्पादनाबद्दल माहिती देतो आणि खरेदी प्रक्रियेत मदत करतो. बघा, आता समजा आपल्याला एखादी ॲमेझॉनवरची एखादी शॉपिंग करायची असेल, एखादा प्रोडक्ट आपल्याला घ्यायचा असेल, तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी जो कम्युनिकेट करतो किंवा आपल्याला जो गायडन्स करतो मित्रांनो, तर ते कोण आहे? तर रिफ्यूज ए आय नावाचा एक काय आहे मित्रांनो, तर एक चॅटबॉट आपण असं म्हणू शकतो मित्रांनो, ए आय आहे. ओके, हा एक असिस्टंट आहे, ए आय हा एक असिस्टंट आहे जो ग्राहकांना आपल्याला काय म्हणतो क कम्युनिकेट करतो, उत्पादकाबद्दल आपल्याला त्याची माहिती देतो आणि त्याच्यानंतर खरे खरेदी प्रक्रियेमध्ये तो काय करतो, मदत करतो. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, इन्फोसिसने त्याच्या व्यवसायांसाठी डिजिटल परावर्ती परिवर्तन आणि ए I solution देण्यासाठी कोणता व्यापक ए आय आधारित प्लॅटफॉर्म सुरू केला आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, टोपाज. काय आहे? टोपाज. मित्रांनो, आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, आता टोपाज जो हा ए आहे मित्रांनो, हा इन्फोसिसचा एक ए आय आधारित सेवा आहे आणि प्लॅटफॉर्मचा एक संच आहे जो उद्योगा उद्योगांना त्यांच्या डिजिटल परिवर्तनात मदत करतो आणि ए आय शक्तीवर आधारित सोल्युशन देतो. बघा, आता हे कोणासाठी आहे? उद्योगांसाठी आहे. ओके, जे उद्योग आहे मित्रांनो त्यांच्यासाठी हा एक डिजिटल परिवर्तनात परिवर्तनात मदत करतो. कोण? तर तो टोपाज असं म्हणणार आपण याला. ठीक आहे, टोपाज पण म्हणू शकतो. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, रिलायन्सने कोणत्या भारतीय भाषिक ए आय मॉडेलचे अनावरण केले आहे जे विविध भारतीय भाषांमध्ये संवाद साधण्यास सक्षम आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, हनुमान. ओके, रिलायन्सने विकसित केलेला हे काय आहे मित्रांनो? ए I model आहे. ओके, यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, आता या ठिकाणी हनुमान नावाचा हा जो एक रिलायन्सने ने रिलायन्सच्या नेतृत्वाखाली तयार केलेला एक ए I model आहे जे भारतीय भाषा आहे. ओके, त्याच्यानंतर संस्कृतीवर लक्ष केंद्रित करतो आणि ब्रेन ए आय हे रिलायन्सच्या व्यापक ए आय उपक्रमांकाचा एक भाग आहे. ओके, लक्षात राहतील मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत मित्रांनो. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, एलोन मस्क यांनी स्थापन केलेल्या ए आय आधारित स्टार्टअपचे नाव काय आहे?
तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे यक्स ए I. Okay, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, A I sorry X A I हा एलोन मस्क यांनी स्थापन केलेला एक ए I startup आहे, ज्यांच्या उद्देशाने ब्रह्मांडच्या स्वरूपाला समजून घेणे हा आहे. म्हणजे यांचा जो उद्देश आहे मित्रांनो यक्स ए आयचा, तर ब्रह्मांडच्या स्वरूपाला समजून घेणे हा त्यांचा एक उद्देश आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला बघा, रशियाने विकसित केलेल्या ए आय आधारित चॅटबॉटचे नाव काय आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय सी, गिगाचॅट. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, गिगाचॅट हा एक रशियन बँक काय आहे, सेबर बँक याद्वारे विकसित केलेला एक ए I model आहे, जो मजकूर आणि प्रतिमा तयार करू शकतो. आता बघा, याचा जो वर्क आहे, याचा जो काम आहे मित्रांनो, तर ते काय आहे, तर मजकूर आणि प्रतिमा तयार करण्याचं काम आहे. ओके, कोणी विकसित केलेलं आहे? तर रशियन बँक यांनी केलेलं आहे. तर रशियन बँक सबर बँक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहे. बघा, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, Ignite Career Point आपल्या या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, आपण आपल्या या चॅनलवरती दररोज सहा वाजून पंधरा मिनिटांनी आपल्याला या ठिकाणी डेली करंट अफेअर्सवरचे व्हिडिओज पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, ते व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायचा जर असेल तर आपल्या या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला आपल्याला काही कुठलाही चार्ज लागत नाही मित्रांनो. ठीक आहे, डेली आपण या ठिकाणी करंट अफेअर्सवरचे प्रश्न घेत असतो. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे मित्रांनो, त्यावरती क्लिक करून आपला टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. त्यामध्ये आपल्या व्हिडिओचे लिंक सोबतच आप आपण स्पर्धा परीक्षेची जी काही अपडेट आहे ते पण त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. नऊ नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. या ठिकाणी जगातील पहिली ए आय संबंधित अँटी ड्रोन काय आहे, अँटी ड्रोन प्रणाली कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी अँटी ड्रोन प्रणाली कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी, इस्रायल या देशाने विकसित केलेली आहे. आता बघा, महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता हे इस्रायल इस्रायलने जगातील पहिली ए आय आधारित अँटी ड्रोन प्रणाली विकसित केलेली आहे केलेली आहे जी ड्रोन हल्ल्यांना प्रभावीपणे रोखण्यास मदत करते. ओके, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, यावरचे प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. आता बघा, दहा नंबरचा प्रश्न प्रश्न असा आहे, ए आय आधारित रिअल टाइम ड्रोन तंत्रज्ञान वापरणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी, मध्य प्रदेश.
लक्षात ठेवायचं आहे. चला स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. मध्य प्रदेश हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने रिअल टाईम म्हणजेच आपण याला म्हणणार वास्तविक वेळेत ए आय आधारित ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर विविध सुरक्षा आणि देखरेख कामासाठी सुरू केला आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. अकरा नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा काय दिलेला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पात जंगलातील आग शोधण्यासाठी ए आय प्रणालीचा वापर केला जात आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, पेंच व्याघ्र प्रकल्पात महाराष्ट्र जगातील सॉरी जंगलातील आग वेळेवर शोधण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण नियंत्रण मिळवण्यासाठी ए आय आधारित प्रणालीचा वापर केला जात आहे, ज्यामुळे पर्यावरणाचे नुकसान टाळता येईल. ठीक आहे. बघा बारा नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे. Global India A I summit दोन हजार चोवीस कोणत्या शहरात आयोजित करण्यात आले होते? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी नवी दिल्ली. लक्षात ठेवायचं आहे. चला यावरचे काही पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, global India A I summit दोन हजार चोवीसचे आयोजन नवी दिल्ली येथे क-, करण्यात आले होते, जिथे ए आय क्षेत्रातील नवीनतम घडामोडी आणि धोरणांवर चर्चा झाली. आता बघा, ग्लोबल इंडिया ए आय समिती दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे झाले होते असा प्रश्न केला तर नवी दिल्ली उत्तर द्यायचं आहे. ओके, या ठिकाणी बघा करण्यात आले होते, जिथे ए आय क्षेत्रातील नवीनतम घडामोडी व धोरणांवर चर्चा झाली. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, कर्नाटक राज्यात कोणत्या आंतरराष्ट्रीय संश-, संस्थेसोबत मिळून ए आय केंद्र स्थापन करणार आहेत? बघा, कर्नाटक जो राज्य आहे मित्रांनो हे कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेसोबत मिळून ए आय केंद्र स्थापन करणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय B, World Economic Forum. Okay, W E F म्हणणार आपण याला. यांच्यासोबत मिळून कर्नाटक राज्य काय करणार आहे? ए आय केंद्र स्थापन करणार आहे. ओके, पॉईंट बघूया महत्त्वाचे काय दिलेलं आहे. कर्नाटक राज्य वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सोबत भागीदारी करून एक ए आय केंद्र स्थापन करणार आहे, ज्यामध्ये राज्यात ए आय संशोधन आणि विकासाला चालना मिळेल. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, राज्यातील पहिली ए I city म्हणून कोणत्या शहराची घोषणा करण्यात आली आहे? बघा, पहिली ए I city म्हणून कोणत्या राज्याची घोषणा सॉरी कोणत्या शहराची घोषणा केलेली आहे? तर मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय सी लखनौ. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, आता या ठिकाणी उत्तर प्रदेशातील, आता हे लखनौ शहर कुठे आहे? तर उत्तर उत्तर प्रदेशामध्ये आहे. ल-, उत्तर प्रदेशामधील लखनौ शहर हे भारतातील पहिले ए I city म्हणून विकसित केले जात आहे, जिथे विविध नागरी सेवा आणि पायाभूत सुविधांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जाईल. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज अपलोड करत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण त्या ठिकाणी टाकलेली आहेत. ठीक आहे, चला प्रश्न बघा काय दिलेला आहे. देशातील पहिली ए आय, आपण यालाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो मित्रांनो, जिल्हा कोणता आहे? बघा, देशातील पहिला ए आय जिल्हा कोणता आहे? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याला स्टार मारून ठेवायचा आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय सी सिंधुदुर्ग. लक्षात ठेवायचं आहे. चला, यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातील पहिला ए आय जिल्हा बनला आहे, जिथे प्रशासकीय कामामध्ये काही स्थानिक कामासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे? ए आय आधारित ट्रॉफिक मॅनेजमेंट सिस्टीम असणारे पहिले भारतीय राज्य कोणते? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब सिक्कीम. ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, सिक्कीम हे भारतातील पहिले राज्य आहे ज्याने वाहतूक व्यवस्थापनात सुधारणा करण्यासाठी आणि वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी ए आय आधारित प्रणाली लागू केली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा सतरा नंबरचा, महाराष्ट्र सरकारने कोणत्या तारखेपासून प्रशासकीय कामात ए आयचा वापर करण्याचे ठरवले आहे? बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मारून ठेवायचा आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय आहे? पर्याय सी एक मे दोन हजार पंचवीस. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, महाराष्ट्र सरकारने एक मे दोन हजार पंचवीसपासून प्रशासकीय प्रशासकीय कामामध्ये आणि सार्वजनिक सेवांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजे ए आयचा वापर सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याम ज्यामुळे कामकाजात आर्थिक कार्यक्षमता आणि पारदर्शकता येईल. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, भारतातील कोणत्या राज्याने टपाल विभागात ए आयचा वापर सुरू केला आहे? बघा, भारतातील कोणत्या राज्याने, बघा हा पण प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मारून ठेवायचा आहे. टपाल विभागात ए आयचा वापर सुरू करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय सी बिहार. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, बिहार राज्याने टपाल विभागात ए आय तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे, ज्यामुळे टपाल सेवा अधिक जलद आणि कार्यक्षम होईल. का केलेला आहे? तर टपाल सेवा ही जी आहे मित्रांनो अधिक जलद होईल आणि कार्यक्षम होतील, यासाठी बिहार राज्याने टपाल विभागात ए आय तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे. ओके, एकोणीस नंबरचा प्रश्न पहा. हरियाणा सरकारने सरकारी सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित केलेल्या ए आय चॅटबॉटमध्ये चॅटबॉटचे नाव काय आहे? बघा, हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मारून ठेवायचा आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी सारथी. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, सारथी हा हरियाणा सरकारने विकसित केलेला एक ए I chatbot आहे, जो नागरिकांना विविध सरकारी योजना आणि सेवांबद्दल माहिती देण्यासाठी आणि त्यांचा लाभ घेण्यासाठी मदत करतो. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न बघा, संवादाचे कामकाज विविध भाषांमध्ये सादर करण्यासाठी कोणत्या ए आय प्रणालीचा वापर केला जात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आपण या प्रश्नाचं उत्तर उद्याच्या सेशनमध्ये पाहूया. ओके, चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. काय असणार आहे? भाषांतर ए आय की संवाद भाषिणी, बहुभाषिक ए आय की सरळ संवाद? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, भेटूया मित्रांनो.